नमस्कार, मी Divyang krushanat. इथं बघा, आता ऊस तोडणीचं शाहू कारखान्याचं सचिन लोकरे हे दीड कोटीचे मालक आहेत आत्ता सध्या. आणि एक नव्ह तब्बल तीन मशीन आहेत, तीन तीन मशीन इम्पेटर, बाकीचे सर्व वा- वाहनं पण त्यांच्यापाशी आहेत आत्ता उपलब्ध. आणि असूनसुद्धा आपण काय गप बसलेला माणूस नाही आहे. बघा, स्वतः ट्रॅक्टर चालवत आहेत. आहे काय ट्रॅक्टर चालवायला आले तिथं सचिनदा. मी मालक आहे, ह्या आहे त्या आहे असलं काय नाही, स्वतः वाहन आपल्या हातात घेऊन चालवायला आल्यात. हे नाही त्याचं पण काम नाही, ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर नाही असं काय नाही, इथं चालूच काम. आता रानासनी घाते आल्यात, त्यामुळे असे जिकडे तिकडे मशिनरीची घाई चालू आहे, ऊस तोडणीची घाई चालू आहे. पट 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 ऊस कुठनं तरी जेणेकरून घालवावा, आमचा लवकर जावावा असं सगळ्यांचं चालू आहे. आणि मित्रांनो, हा टॉलीला दगड लावलेला पहिला काढत जावा रस्त्याकडचा. काय याच्यामुळं जरासं हे होतंय, लोकांसनी अडता येत्या, जाण्या येणाऱ्याला पण त्रास होतोय. आणि ट्रॉलीच्या मागं एक हे लावा, सिम्बॉल लावा तुमचा, काय इंडिकेटर म्हणून लावा, येण्या जाणाऱ्याला मागल्याला दिसावं, संध्याकाळी दिसावं, दिवसा दिसावं, काहीतरी आहे इथं वाहन लावलेलं आहे. ह्यासाठी तुमच्या म्हणून आमच्या म्हणून असं कोणाला त्रास नको, पण का दगड काढत जावा. बघा, हे मशीनचे मालक, हे इम्प्युटरचे मालक, हे आता सध्या कुठं कुठं चालू आहे तुमचं?
आता मत्तोडे येथे एक चालू आहे. कागल, मत्तोडे, कागल आणि गावामध्ये एक चालू आहे.
जरासं मोठ्यानं बोला. हां, बरं, मग आता घाई उडली असणार तुमची जोरात.
हाही जोरात आहे.
आणि काय?
हाय चालू आहे ना हे आता.
हां,
गडबड चालू आहे जरा.
बर,
शेतकऱ्यांची ऊस घालवायची जरा गड गडबड चालू झाली.
गडबड गडबड चालू आहे जिकडे तिकडे.
होय, जरा पाऊस पडल्यामुळे जरा लेट झाला सीझन.
लेट झाला व्हय.
हम्म.
बर, आणि काय मग?
काय निवांत, काय करायचं आता, हे चालू आहे, हे चालवायचं जरा वल्ली ते नसाल्यात शेतात, जरा मशीन अडकत्यात, ते जरा बाहेर काढून असं रस्त्यावरती ते असं भरायला लागतंय.
हां हां, हे असं रस्त्यावर भरायला लागतंय जरा, वाहतूक बी जरासं तटतंय.
हम्म, भरायला लागतंय. वाहतूक होत्या जरा, शेतकऱ्यांची जरा वाहतूक पण करायला लागा लागल्या.
हां, आडता. बर बर बर. मालक, तीन मशीन आहेत म्हणे तुमची.
होय, आहेत की.
बर, कुठं कुठं चाललं सांगा जाम जाम.
कागलमध्ये एक आहे, मत्तोडे आणि गावामध्ये.
हां, आता तीन मशीनकडे कवा कवा फिरताय?
आता दोन मशीनकडनं जाऊन आलो.
हां,
आता इथं जाऊन आता इथं बघून मग जायचं आणि परत आणि परत रिटर्न आणि फेरा मारायचा.
ओके. एवढी यंत्रणा करताय दिवसभर, त्याशिवाय काय हे नाही.
दिवसात ना करा लागतेच. नाही नाही,
अहो, कशी कशी हँडलिंग करताय?
हँडलिंग असंच की आता एकाक पर एक एक मशीन कनी भाऊ आहेत.
हां,
आपण इकडे तिकडे आणि जरा त्यासनी मदत करू लागायची.
बर बर. एवढी यंत्रणा म्हणजे हलवायची काही चेष्टा नाही.
नाही नाही.
हां, हॅशटॅग शेतकरी शाहू कारखाना.
होय, शाहू कारखाना.